आज जात्यावरच्या ओवी गाणाऱ्या या स्त्रीचे मन तुकाराम महाराजांच्या भक्तीत डुंबलेले दिसते आहे. पाहूया ती काय म्हणते. देहूच्या माळावर टाळ मृदुंग वाजती, तुका गेला वैकुंठाला नांदरुक हालती. देहूच्या माळावर सांडली नाचणी, तुका गेला वैकुंठाला गेली दूरवर बातमी. देहूच्या माळावर विण्याची जोडाजोडी, तुका गेला वैकुंठाला जिजा कुरुळ केस तोडी. तुका म्हण जिजा विमानी टाक पाय, जिजाबाई बोल घरी पारिटी माझी गाय. ऐहिक संसाराचे पाश सोडून परमेश्वराची प्राप्ती झाल्यावर मग ते सुख काय वर्णावे. बळियाच्या आम्ही झालो बळिवंता अशी तुकारामांची अवस्था झाली. आता इथून माघारी फिरणे नाही. देहूच्या माळावर टाळ मृदुंगांचा गजर चालला आहे. तुकाराम महाराजांचे वैकुंठगमन झाले आणि त्याबरोबर नांदरुकीचा वृक्ष देखील भावविभोर होऊन थरथरला. परखड स्वभावाची परंतु तुकाराम महाराजांची काळजी घेणारी आणि पंढरीच्या विठुरायाला रोज शिव्या घालणारी अशी जिजाऊ पाहताच तुकाराम महाराजांचे मन तिच्यासाठी तुटू लागले आणि ते म्हणाले, जिजा तू देखील माझ्याबरोबर वैकुंठाला चल. परंतु संसारात आणि मुलाबाळात रमलेली जिजाऊ मात्र तुकाराम महाराजांच्या बरोबर जाण्याऐवजी ती सांगते की तुमच्याबरोबर मी कशी येऊ? घरी तर दुभती गाय आहे, माझी मुलंबाळं आहेत आणि ते सोडून मी वैकुंठाला कशी येऊ? या ओवीमधून तुकाराम महाराजांची परमेश्वर प्राप्तीची ओढ आणि जिजाऊची सांसारिक ओढ या दोन्ही भावना आपल्याला दिसून येतात.